नमस्कार प्रेक्षकांनो, सुप्रभात. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पुढील प्रोमोमध्ये आपण पाहणार आहोत, ओवी ही रणदिवेंच्या घरी आजीला भेटण्यासाठी गेलेली असते. मात्र ऐश्वर्या तिचा अपमान करते आणि तिला हाताला धक्के मारून बाहेर काढते. तेव्हा आता जान ओवी ही रस्त्याच्या कडेला येऊन रडत बसलेली असते. तर जानकी तिला पाहते आणि जानकीला धक्काच बसतो. तेव्हा आता सर्व प्रकार घडलेला ओवी ही जानकीला सांगते आणि जन जानकीची तळपायाच्या मस्तकात जाते. तेव्हा आता जानकी लगेच ओवीला मिठीत घेते आणि म्हणते की बाळा, काळजी करू नकोस, तू बघच आता त्या ऐश्वर्याला मी कसा धडा शिकवते. आणि ती ओवीला धीर देते. दुसरीकडे सुमित्राला आता ही गोष्ट कळाली आहे की ओवीला घरातून ऐश्वर्याने हाकलून दिलं आहे. तर आता त्या ऐश्वर्याला आवाज देऊ लागतात. तेव्हा आता ऐश्वर्या किचनमधून येते आणि म्हणते की काय झालं आई, का माझ्या नावाने ओरडतायत? तेव्हा सुमित्रा तिच्या हातात गरम पाणी असतं ते जोरात आता खाली पाडतात. तेव्हा आता ऐश्वर्याला धक्काच बसतो. तर आता सुमित्रा म्हणते की काय गं, काय झालं आहे काय तुला? तुला कोणी दिला हा अधिकार? आमच्या ओवीला आमच्याच घरातून तू बाहेर हकललंस, तुला लाज नाही वाटत? तेव्हा आता सुमित्रा ऐश्वर्यावर चांगल्याच भडकलेल्या आहेत आणि त्या तिची लायकीच काढतात. तेव्हा आता सुमित्राने ऐश्वर्याची बोलतीच बंद केलेली आहे. तर प्रेक्षकांनो, जानकी, ऋषिकेश आणि ओवी यांना मानाने आता सुमित्रा ह्या घरी बोलवणार आहेत आणि ऐश्वर्याला कायमचा धडा शिकवणार आहे. तर पुढे असं रंजक वळण येणार आहे, तेव्हा पाहायला विसरू नका घरोघरी मातीच्या चुली. आणि अशाच मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. खूप इंटरेस्टिंग असे एपिसोड पाहायला मिळणार आहे. धन्यवाद.